शुभम सर्वांना. माझ्या गुरुज्ञान चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करा ही विनंती. माझे गुरु महायोगी प्रेम यांनी रोज सकाळच्या सत्रामध्ये 4:30 ते 5मध्ये आमच्या शिष्यांसाठी ज्योतिषशास्त्र या विषयावर आम्हाला मार्गदर्शन करत आहे. त्यातील थोडक्यात माहिती आपण बघूया. सगळ्यात जास्त ज्योतिषशास्त्राचा वापर श्रीकृष्णांनी केलेला आहे. कुंडलीतील प्रथम स्थान हे लग्नस्थान आहे. कुंडलीमध्ये चौकोन आणि त्रिकोण असतात. मूळ चौकोन हे 1, 4, 7 आणि 10 या घरांमध्ये असतात. मूळ त्रिकोण हे 6, 8 आणि बाकीचे हे आडवे त्रिकोण आहेत. कुंडलीतील घराचे असे वैशिष्ट्य असे आहे की त्यावरून आपल्याला मूळ रूप, रंग, शरीराचा बांधा, शरीराशी संबंधित सर्व बाजू म्हणजेच लठ्ठ, जाड, बारीक, पातळ त्वचा, कुरूप, सुंदर, बुटका, चेहऱ्यावर दिसणाऱ्या खुणा हे सर्व समजते. माणसाच्या आयुष्यात तरतरीपणा आहे का निस्तेज आहे, भावना कशा आहेत, मूर्ख असेल का हुशार आहे, हे सर्व कळते. धन्यवाद.